नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. प्रत्येकानं हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि एकमेकाला शेअर करा. आता मुंबई महानगर क्षेत्रात म्हणजे मुंबई, ठाणे, कल्याण, कर्जत, इकडे वसई विरार, अगदी पालघरपर्यंत मराठी रिक्षा व्यवसायाला धोका निर्माण झालेला आहे. परिपूर्ण धोका निर्माण झालेला आहे. परवाने जे दिले जातात ते स्थानिक सुशिक्षित बेरोजगारांच्यासाठी नोकरी कामधंदा लागेपर्यंत 5 वर्षासाठी हा परवाना दिला जातो. परंतु एवढी आता मराठी लोकांची गळचेपी होते, नुसतं रिक्षावालंच असं समजू नका. प्रत्येकाची स्थानिकाची आता मोठी गळचेपी होऊ लागलेली आहे. अजून थोडे दिवस 15-20 वर्षानं मराठी लोकांना इथं कामसुद्धा मिळणार नाही, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. अगदी राजकीय पक्षांच्या नेत्यांनी सुद्धा असं समजू नये, कारण ह्या व्यवसायाच्या निमित्तानं मी सांगू इच्छितो की एवढी हिंदी भाषिकांची इथं लॉबी निर्माण होत आहे, झालेली आहे की रिक्षाचा हा नुसता आता विषय सोडून द्या, पण राजकीय पक्षांनी सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की नेत्यांना सुद्धा चांगला झटका बसू शकेल जास्तीत जास्त 20 वर्षात. जास्तीत जास्त 20 वर्षात मराठी आमदारांना सुद्धा निवडून येणं मुश्किल होऊ शकेल, हे मात्र कुणी विसरू नका. ती नुसती रिक्षातच आहेत असं नाही, एक एक क्षेत्र त्यांनी काबीज केलेलं आहे. आणि आता प्रत्येक पक्षात सुद्धा असे ह्यांनी सेल पाडलेले आहेत की हिंदी भाषिक सेल, ह्यांचा सेल, त्यांचा सेल. त्याच्यामुळं ते लोकांनी मोठं बस्तान बसवलेलं आहे. आणि आता तेच नगरसेवक होतील, तेच आमदार होतील आणि मुंबई ठाण्यात ही मोठी लॉबी तयार होत आहे. आणि 20 वर्षानं आमदारांना सुद्धा निवडून येण्यासाठी मराठी आमदारांना सुद्धा मोठा संघर्ष करावा लागणार आहे, हे कुणीही विसरू नका. आत्ता ही गंमत वाटते सगळ्यांना, पण आता हे मुंबई झाली, पहिली मुंबई झाली, दुसरी मुंबई झाली, तिसरी नंबर मुंबई झाली, आता चौथी मुंबईसुद्धा होईल, पाचवी मुंबई होईल, म्हणजे होतच राहणार हे. आणि स्थानिकांची गळचेपी म्हणजे त्यांचं काहीच पुन्हा चालणार नाही. आता जर वसई विरारसुद्धा एवढं झालेलं आहे, तिथं स्थानिकांचा आता गळचेपी झालेली आहे असं कुणी. आणि मग आता शासनाचे अधिकारीसुद्धा थोडं थोडं भोजपुरीमध्ये सुद्धा एखादा शब्द ठोकायला लागले दररोजचे. म्हणजे प्रत्येकानं जे स्थानिकांचे व्यवसाय आहेत त्याच्यावरती हिंदी भाषिकांचं अतिक्रमण पूर्ण झालेलं आहे. आणि आता एवढंच इथं मुंबईतल्या रिक्षात तरी आता 90% हिंदी भाषिक आहेत, ठाण्यात आता झालेलेच आहेत, वसई विरार तर काय विचारूच नका, आता पालघरपर्यंत लोक राहायला गेलेली आहेत. आणि आपण नुसतं मराठी मराठी करून हिंदी भाषिकांना मोठं जागृत करून बळ दिल्यासारखं होतंय. तर मराठी माणसानं कुठलंही काम करायला लाजू नये ह्या मताचा तर मी स्पष्ट आहे. आणि मग रिक्षाचाच परवाना काय, मराठी महिलांनी सुद्धा रिक्षा टॅक्सीचे परवाने काढा. मराठी महिलांना इथं पर्सेंटेज वाढवण्यासाठी आम्ही शासनाकडे पाठपुरावा करून 10,000 ई रिक्षाच्या परवान्यासाठी त्यांना ई रिक्षातनं महिला सबलीकरण करण्यासाठी सुमारे 50 ते 55 हजार रुपये त्यांना सबसिडी मिळणार आहे, सबसिडी. पण महिलांनी पुढं आलं पाहिजे, लायसन बिल्लं काढलं पाहिजे आणि त्यासाठी कायदे आहेत, नियम आहेत, पण शासन यंत्रणा ही भ्रष्ट असते हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. नाहीतर 20 वर्षानंतर तिथं मराठी माणसाला एवढा त्रास होणार आहे की एवढं तुफानपणे. आता जर हे मोटर व्यवसायात जे आपण म्हणतो वाहतूक व्यवस्थेत कात्रे दातापट वडलेले आहे, मराठी अधिकारी नुसते लाच खातात. बंद करा लाच खायची, या रस्त्यावरती सगळ्यांची वाहनं तपासा. ते मराठीचं असून द्या, भैयाचं असून द्या, कुणाचं बी असून द्या, ते रिक्षा असून द्या, टॅक्सी असून द्या, ओला कोला असून द्या, दिसेल तिथं ती गाडी जप्त करा, बेकायदेशीर चालणारी, ज्याचा इन्शुरन्स नाही गाडी पोलीस स्टेशनमध्ये लावा, तर इथं कंट्रोल होईल. नुसते RTO अधिकारी लाच खातात आणि वाहतूक अधिकारी रस्त्यावरती बसून बंडलच्या बंडल सिग्नलपासून लांब राहायचं आणि पैसे खायचं, हे यंत्रणेच्यामुळं घडायला लागले. आज मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, मुंबईचे RTO अधिकारी, इन्स्पेक्टर दर्जाचे अधिकारीसुद्धा दररोजचे 2-4 भोजपुरी शब्द बोलतात. कैसन बा, आधार कार्ड बा, लायसन बा, म्हणजे आस्ते आस्ते ते सुद्धा बोलायला लागतील मला वाटते आता, कारण इथं पैसा मोठा झाला आहे, पैसा हे करतोय. आणि रिक्षा टॅक्सी तर काय राहिलेलं नाही, वाहन उद्योगात काय राहिलेलंच नाही. आणि राजकीय नेत्यांनी सुद्धा पुढाकार घेऊन खाजगी कंपन्यातनी सुद्धा 80% स्थानिकांनाच काम दिलं पाहिजे. जे काम असेल ते करायचं आहे. आता कुठं नोकऱ्या बिकऱ्या नाहीत, काही नाहीत. हिंदी भाषिक आला की दुसऱ्या दिवशी कामाला लागतो, तिसऱ्या दिवशी कामाला लागतो.
हे वस्तुस्थिती आहे. दुसऱ्या नव्हे तिसऱ्या दिवशी तो 2 दिवसातसुद्धा बसून खात नाही. जरी रिक्षा चालवायला आल्या नाही तर ते हिंदी भाषिकाची कोणाची बी रिक्षा चालवते, 15 वर्षात दाखला नसला. आज वस्तुस्थिती ही परमिट कशामुळे वाढले? लायसन, अहो UPची लायसन इथं मागच्या महिन्यात ट्रान्सफर केलं की लगेच ह्या महिन्यात 15 वर्षाचा दाखला मिळाला, सगळा मिळाला, पोलीस रिपोर्ट मिळाला, परमिट बी काढलं, पाहिला गोगुरुवाले सगळे. त्या RTOमध्ये 90% हिंदी भाषिक आहे. कुठे बी जावा, त्या गाड्या विकणारे तेच आहेत. वाहतूक व्यवस्थेवरचं नियंत्रण तुटलेलं आहे. आणि मी तर मुख्यमंत्र्यांना पत्रच लिहिलेलं आहे, कुणाची गाडी असून द्या, कुणाची रिक्षा असून द्या, कुणाची टॅक्सी असून द्या, कुणाची ओला कोलाला गाडी लावलेली असून द्या, कोणी तो ड्रायव्हर असून द्या, असल्या गाड्या जप्त करा. भैयाजी सरळ सरळ रिक्षावाला तर म्हणतो हवालदार काय 200 रुपये दिले की जातोय, इन्शुरन्स नसला तरी चालतोय, हवालदार क्या करताय, हम लोग पैसा कमाने के लिए आएला है, हमको क्या करना है, बिंदासपैकी बोलत असतात. त्याच्यामुळं राजकीय नेत्यांनी आता पुढाकार घेतला तर ठीक आहे, नाहीतर त्यांचंसुद्धा भविष्य अंधारमय होईल. मुंबई ठाण्यात, मुंबई ठाणा वगैरे हा मुंबईच्या आजूबाजूचा परिसर बघितला तर जवळ सुमारे 50, 60, 65 आमदार असतील आणि त्यांच्यासुद्धा वर्चस्वाला झटका बसू शकणार आहे, हादरा बसू शकणार आहे. हेही राजकारणी लोकांनी विचार केला पाहिजे. तुम्हालाच आव्हान मिळणार आहे पुन्हा, तुमच्याच विरोधात ते उभे राहणार आहेत बिंदास. त्याच्यामुळं स्थानिकांच्यासाठी तुम्हाला रस्त्यावरती येऊन शासनाशी संघर्ष करून 80% खाजगी कंपनीत जरी तबेल्यात जरी काम असलं तर 80% मराठी लोकांना घेतलं पाहिजे आणि त्यांनी बी काम केलं पाहिजे. म्हणजे असं असेल तरच कुठंतरी मराठी स्थानिक लोक तिथं राहणार आहेत, नाहीतर तुम्हाला कुठंतरी एक्का दुक्काच मराठी माणूस दिसणार आहे. हेही प्रत्येकानं विचार करा. मी सर्व मराठी रिक्षा टॅक्सीवाल्यांना एवढंच सांगणार आहे की तुम्हाला कुठंच काम नाही, आता सरकारी नोकऱ्या नाहीत, काय नाही, तर तुम्ही पहिल्यांदा सरकारी नोकरी हा डोक्यातनं विशेष सध्या काढून टाका, कामधंदा करायला शिका, जे काम मिळेल ते करा. आणि रिक्षा टॅक्सीचं तर हे ड्रायव्हिंगच आहे, ही एक कलाच आहे आणि सहज हे तुम्हाला लायसन बिसन हे सगळं मिळू शकतं. 15 वर्षाचा दाखलासुद्धा तुम्हाला मिळू शकतो, पोलीस रिपोर्ट मिळू शकतो आणि तुम्ही लायसन बिल्ला काढून एखादी रिक्षा घ्या.
व्यवसाय करा. आणि अगदी मी तर तुम्हाला एवढंच म्हणेन की ती रिक्षा नवीनच घ्यायला पाहिजे असं काही नाही. जुनी जरी कुणाची रिक्षा घेतली की रिक्षा विकताच परवाना बी नवा होतो, म्हणजे रिक्षा बी आणखी तो परवाना बी नवा होतो. तुम्हाला कामधंदा लागेपर्यंत चालवा आणि पुन्हा तुम्हाला नाही जमलं, नोकरी कुठं लागली तर ती रिक्षा सकट परवाना विकून टाका, नवा होतो. परवान्याला काही किंमत नाही. सरकार सुशिक्षित बेरोजगारांच्यासाठी परवाने दिले आणि कुठल्या बँके पतपेढीला काही घाण ठेवता येत नाही, तशी बेकायदेशीर पकडता बी येत नाही. पण हे हिंदी भाषिकच सगळे आहेत, गाड्या पकडणारे तेच आहेत, पंपावरती बी तेच आहेत, गाड्या विकणारे तेच आहेत, हायच कोण तवा. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा आणि प्रत्येकानं हा व्हिडिओ एकमेकांना शेअर करा, नाहीतर पुढं आज जे मी बोलतोय ते 20 वर्षाच्या नंतर हेच घडेल आणि महाराष्ट्रातील मुंबई ठाण्यातील आमदारांनासुद्धा हा मोठा झटका बसू शकेल. त्यांनासुद्धा निवडून येण्यासाठी संघर्ष करावा लागेल, कारण मराठी लोकच राहणार नाही तुमच्या पाठीमागं मत द्यायला तर काय. एखाद्या गावात 1000 लोकं असतील तर तिथंच आता 5000 लोकं व्हायला लागलेत. आता वसई विरारची जर तुम्ही संख्या बघितली, आता किती आहे तिथं मराठी वसई विरार नगरपालिकेत? हिंदी भाषिकांची संख्या धडारा वाढलेली आहे. मतं कोण त्यांच्या जीवावर तुम्ही जाणार, ती मतं मिळावीत म्हणून तुम्ही सगळं माफ करून घेतायसा, पण ते माफ करणंच एक दिवस त्रासाचं होणार आहे, हेही प्रत्येकानं लक्षात ठेवा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण ऐकत जावा. धन्यवाद.